आणि दरम्यान एक धक्कादायक बातमी समोर येते, ती म्हणजे तीन नराधमांनी युवतीवरती लैंगिक अत्याचार केलाय. दोघांना अटक झाली आहे तर एक फरार आहे. चंद्रपूरच्या चिमूर येथील ही धक्कादायक घटना आहे. चिमूरमधील एका युवतीवरती तीन नराधमांनी धमकी देऊन मागील तीस दिवसामध्ये अनेकदा लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे आणि यामुळं चिमूरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी चिमूर पोलिसांनी तक्रारीच्या आधारे प्रतीक सुनील साटोने वय वर्ष सव्वीस, विकी उर्फ विक्रांत खुशाल साटोणे वय वर्ष एकोणतीस हे दोघेही नेताजी वॉर्ड यांना अटक करण्यात आलेली आहे. तर तिसरा आरोपी अंकित संजय काकडे राहणार टीचर कॉलनी हा फरार आहे. पोलीस सध्या त्याचा शोध घेत आहेत. तीन नराधमांनी युवतीवरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. गेल्या एक महिन्यापासून ह्या तिघांनी या युवतीवरती अत्याचार केलाय. पोलिसांनी दोघांना अटक केलेली आहे. एक आरोपी हा फरार आहे, त्याला शोधण्याचं काम सध्या पोलीस करतायत. तीन नराधमांनी युवतीवरती लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि चिमूरमध्ये ह्या घटनेमुळे खळबळ उडालेली आहे. दोघांना अटक तर एक फरार आहे. तीस दिवसापासून ह्या युवतीवरती हे तीन नराधम अत्याचार करत होते आणि पोलिसांनी अखेर ह्या दोघांना बेड्या ठोकलेल्या आहेत. एक आरोपी आहे जो फरार आहे. अनवर शेख आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनवर, अतिशय धक्कादायक बातमी ही चिमूरमधून समोर येते. काय नेमकं प्रकरण आहे? पोलिसांनी दोघांना अटक केली आहे, तिसरा आरोपी फरार आहे. सविस्तर.
हा नक्कीच चिमूर तालुक्यातील तळोधी जी घटना आहे, जी मुलगी आहे ती चिमूरला येणं जाणं करत होती. जे आरोपी फरार आहे संजय काकडे हे यांनी त्याला तुला आपल्या घरात सोडून देतो म्हणून गाडीवर बसवलं मोटरसायकलवर आणि डायरेक्ट शेतामध्ये नेलं. शेतामध्ये नेऊन त्याच्यावर अत्याचार केला. त्याच्यानंतर त्याचे जे दोन मित्र होते तेही तिथं आले आणि त्यांनीही त्याच्यावर अत्याचार केला. आणि हे जी घटना आहे हे सरळ तीस दिवसात अनेकदा घटना घडलेली आहे. काल याची माहिती मुलीने आपल्या आईवडिलांना सांगितली. त्याच्यानंतर पोलिसांनी याची कारवाई केली आहे आणि दोन जे लोक आहेत त्यांना अटक केलेली आहे आणि जे संजय काकडे जे आहे ते आरोपी तो फरार आहे. हे तिघही चिमूर येथील रहिवासी आहे.
अगदी धन्यवाद अनवर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.